हॅलो फ्रेंड्स, वरद लाईफस्टाईलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सर्वात पहिले मी आज देवाची पूजा करून घेतलेली आहे आणि आज मेन म्हणजे पिठारी अमावस्या आहे आणि आज शिवरात्री पण आहे. तसेच स्वामींना आवडता आपला आज गुरुवार पण आहे आणि श्रावण महिना असल्यामुळे श्रावण महिन्यातला मी डेली बेल वाहते. तर अशा प्रकारे मी सर्वात आधी पूजा करून घेतलेली आहे. ही माझी रोजचीच पूजा असते अशी. आता मी इथे पिठारी अमावस्या असल्यामुळे आज उंबरठ्याचे पूजन करून घेतलेले आहे. तर उंबरठ्याचे पूजन करण्यासाठी हळदीचे लेपन करून घेतले आहे. तर हळदीचे लेपन करण्यासाठी थोडी हळद, अष्टगंध, चंदन पावडर, गुलाबजल असे टाकून मी असे मिश्रण करून मी उंबरठ्याचे पूजन करून घेतलेले आहे. तर उंबरठ्याचे पूजन केल्यामुळे घरातील सगळी नकारात्मकता जाते आणि सुखसमृद्धी येते.
आता इथे मी आपल्याला पूजा करायची, त्यासाठी पूजेला लागणारं साहित्य एका ताटामध्ये घेतलेलं आहे. तर आपल्याला काय काय पूजेसाठी साहित्य लागणार आहे आता मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे सर्वात पहिले इथे मी शिंगोळे दाखवित आहे तुम्हाला. हे बैलाला घालण्यासाठी शिंगोळे आणि कापसाचं वस्त्र आणि फुलं वाहण्यासाठी ठेवलेले आहेत आणि एका याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि मुळी घेतलेली आहे बैलासाठी, आघाडा, केना आणि दुर्वा घेतलेली आहे आणि दोन नागिनीचे पानं घेतलेले आहेत, कारण की आपल्याला गणपतीचं हे करण्यासाठी. आणि दिवा लावलेला आहे, बेलपत्र घेतलेलं आहे, पंचपाळ घेतलेला आहे आणि धूपबत्ती, कापूर आणि गणपतीची मूर्ती घेतलेली आहे. कारण की कोणतीही पूजा करते वेळेस सर्वात आधी गणपतीची पूजा केली जाते, त्यामुळे सर्वात आधी गणपतीची पूजा करून घेण्यासाठी गणपती ठेवलेला आहे. आणि एका वाटीमध्ये दूध घेतलेलं आहे आणि एका वाटीमध्ये नैवेद्य दाखवण्यासाठी काजू, बदाम आणि मनुका घेतलेले आहेत. तर इथे पोळ्याला मेन म्हणजे पोळ्याला तर पुरणपोळीचा हे असते, मान असते, पण पुरणपोळी आपण नंतर पण दाखवू शकतो. तर सध्यासाठी मी हे घेतलेलं आहे. तर असं ताट तयार झालेलं आहे आपलं.
हॅलो, तर आता आपण बघणार आहोत इथे पूजा कशी करायची ते. तर मी आता एक चौरंग ठेवलेला आहे आणि चौरंगाच्या बाजूला रांगोळी काढून घेतलेली आहे आणि त्यावर एक पिसा धरलेला आहे आणि बाजूला दोन समया ठेवलेल्या आहेत. आणि माझ्याकडे असे मोठाले बैल होते, त्यामुळे मी बैल ठेवलेले आहेत आणि गाडी पण लावलेली आहे बैलाला. तर सर्वात आधी आपण कोणतीही पूजा करते वेळेस गणेश पूजन करून घेतो, त्यामुळे आता मी चौरंगावर पहिले एक विड्याचं पान ठेवलेलं आहे आणि त्यावर थोडंसं तांदूळ आणि हळदी कुंकू वाहून इथे स्थान ग्रहण केलेलं आहे गणेशाचं.
आणि इथे दिवे लावून घेत आहे. तर दोन्ही दिवे लावून घेतलेले आहेत आणि दिव्यांची पूजा करून घेत आहे. बैलपोळा हा शेतकऱ्यांचा खास आणि महत्त्वाचा सण आहे. या शेतामध्ये राबणाऱ्या बैलांच्या सन्मानासाठी हा सण साजरा केला जातो. वर्षभर हे राब राब राबतात, शेतकऱ्यांसाठी खूप कष्ट करतात. त्यासाठी त्यांना एकच दिवस असतो त्यांचा, त्यांचा आदर आणि सन्मानाने केला जातो. तर वर्षभर शेतात मेहनत करणाऱ्या बैलांना या दिवशी विश्रांती दिली जाते आणि त्यांचे पूजन केले जाते. हा सण श्रावण महिन्यातील अमावस्येला साजरा केला जातो. या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना अगदी प्रेमाने सजवतात आणि त्यांना पहाटे बैलांना आंघोळ घालतात आणि आंघोळ झाल्यानंतर त्यांना रंग लावतात. शिंगांना तेल लावून त्यांना रंगीत कागद, झुला, माळा आणि घंटा व फुलांचे हार घालतात आणि त्यांच्या पायांना हळद लावतात आणि गोडधोड त्यांना खायला देतात आणि संध्याकाळी बैलाची पूजा केली जाते. काही गावांमध्ये तर बैलांची मिरवणूक काढण्यासाठी ढोल, ताशा, बँड पण वाजवले जातात आणि लहान मुले पण तिथे त्यामध्ये सहभागी होतात. आणि बैलपोळा सणाच्या दिवशी घरोघरी गोड पदार्थ बनवले जातात. तर आमच्याकडे या सणाच्या दिवशी पुरणपोळीची प्रथा आहे बनवण्याची. तर आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला जातो. तर माझा हा नैवेद्य ठेवायचा राहिलेला आहे, तर हा मी नंतर ठेवणार आहे. तर माझा नैवेद्य तयार झाल्यानंतर. तर बैलपोळा सणाच्या दिवशी घरोघरी देवाची पूजा केली जाते आणि काही ठिकाणी तर पिठोरी अमावस्या असल्यामुळे त्यामुळे घरात पिठाने आणि देवीची चित्र भिंतीवर काढली पण जातात. बैलपोळा सण आपल्याला खूप काही शिकवतो. बैल हा शेतकऱ्याचा खरा मित्र आहे की किती शेतात काम करून त्यांना शेतकऱ्यांना मदत करतो. त्यांच्या या मेहनतीमुळे आपल्याला अन्नधान्य मिळतं, म्हणूनच त्यांचा सन्मान करणे हे आपले कर्तव्य आहे. त्यानंतर आता आपण इथे बैलाचे पूजन करण्यासाठी त्यानंतर हळद कुंकू वाहून घ्यायचे आहे. हळद कुंकू अक्षदा जे आहे ते सर्व वाहून घ्यायचं. तर मी इथे बैलांना हळद कुंकू वाहिलेले आहे आणि आगाडा, केना, बेलपत्र आणि बैलाच्या त्या शिंगोळ्या पण घातलेल्या आहेत आणि फूल पण वाहिलेलं आहे. आणि आपण जे गणपती ठेवला होता समोर त्याची पण पूजा करून घेतलेली आहे. हराळी, बेलपत्र, आगाडा, केना आणि फूल पण वाहून घेतलं. आणि चौरंगावर आपण कोणतेही सर्व काही आपण जे काही ठेवतो फळं आणि जे समोर ठेवलेलं असतं सर्व फळ, काकडी वगैरे जे आपण ठेवणारच आहोत आता. तर या दिवशी खूप मान आहे काकडीचा की देवासमोर म्हणजे या सणाला काकडीचा मान असल्यामुळे आपण काकडीची पण पूजा करून घ्यायची आहे. आपण देवासमोर जे चौरंगावर जे काही सर्व ठेवणार आहोत तर त्यांची हळद कुंकू अक्षदा सगळं वाहून पूजा करून घ्यायची आहे.
हे आता मी सगळं करून घेत आहे. त्यानंतर माझ्याकडे जे मोठे बैल होते तर मी याची पण पूजा करून घेणार आहे. आणि गाडीमध्ये मी कापूस ठेवलेला आहे, कारण की जे आपल्यासाठी हे जे बैल असतात हे वर्षभर आपल्यासाठी राब राब राबतात आणि असंच खांद्यावर वजं वाहून कष्ट करून आपल्यासाठी घरी धनधान्य घेऊन येतात. त्याची पण पूजा करून घेत आहे. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं बेलपत्र आघाडा पण वाहून घेत आहे. तर आपल्याला हवं तसं आपण डेकोरेशन करू शकतो. तर माझं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. आणि आपल्या बळी आणि आपण यांना जेवढे आपण त्यांचे उपकार हे करू तरी आपण कधीच त्यांचे उपकार फेडू शकणार नाही. वर्षभर आपल्यासाठी एवढे राब राब राबतात. आता आरती करून घेत आहे मी आणि आरती करून आपल्याला त्यांची कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि त्यांना प्रार्थना करायची आहे की शेतकरी बांधवांसाठी पाऊस पाणी भरपूर येऊ दे, पीक पाणी भरपूर येऊन तुझ्या कृपेने बळीराजाचं राज्य येऊ दे. तर अशी माझी आजची पूजा होती.
तर आता आपण भेटू नंतर समोरच्या व्हिडिओमध्ये.